Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी चविष्ट गावरान पद्धतीने पालकची गरगटा भाजी कशी करायची ते पाहणार आहे. एकदम कमी साहित्यात साध्या सोप्या पद्धतीने पण एकदम चविष्ट अशी भाजी लागते. ही भाजी तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता, मस्त लागते. नक्की एकदा तुम्ही पालकची भाजी या पद्धतीने करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक जोडी पालक असं घेतलेलं आहे. आता हे स्वच्छ धुवून घेणार आहे. इथे पालक मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता हा आपल्याला बारीक असं कट करून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय पालक मी एकदम बारीक असा कट करून घेणार आहे. बघू शकता या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. बारीक एकदम असा कट करून घेते. त्याच पद्धतीने सगळा मी पालक एकदम बारीक कट करून घेणार आहे. बघा बारीक कट करून घ्यायचा म्हणजे पटकन असं शिजला जातो पालक. सगळा मी कट करून घेतलेला आहे बारीक. आता आपण त्यासाठी वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी एक छोटी अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यामध्ये 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 4 ते 5 इथे हिरवी मिरची घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार साहित्य घ्या. इथे हे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. चालू बंद करत मिक्सर असं आपण वाटून घ्यायचं आहे. बघा जाडसर हे वाटून घेतलेलं आहे. तर भाजी बनवणार सुरुवातीला आपण ही भाजी शिजवून घेणार आहे. त्यासाठी कढईमध्ये 1 ग्लास मी पाणी घातलेलं आहे. पाणी जादा घालायचं नाही, भाजीला पाणी सुटतं, त्यामुळे 1 ग्लास फक्त मी पाणी घातलेलं आहे. आता भाजी आपण पाण्यामध्ये घालायची आणि झाकण ठेवून आपल्याला 4 ते 5 मिनटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. पटकन शिजली जाते आणि पाणी पण सुटतं भाजीला. मी झाकण ठेवलेलं आहे, 4 ते 5 मिनटं शिजवून घेणार आहे. इथे बघू शकताय 4 ते 5 मिनटानंतर आपण चेक करूया. बघा भाजीला पाणी सुटलेलं आहे. भाजी शिजले का ते चेक करायचं. भाजीचं देठ घ्यायचं आणि चेक करायचं. बघा जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजली जाते. एकदम मऊसूद अशी ही भाजी शिजलेली आहे. आता गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आणि ही भाजी आपल्याला एकदम बारीक अशी मॅश करून घ्यायची आहे. भाजीचा गरगटा करून घ्यायचा आहे. बघा असं मी मॅशरने मॅश करून घेते. बघा भाजी म्हणजे छान मिळून येते भाजी. इथे बघू शकताय भाजी छान अशी गरगटा करून घेतलेली, मॅश करून घेतलेली आहे. बघू शकताय. आता जे वाटण केलेलं आहे ते आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. वाटण केलेलं आहे ते भाजीमध्येच आपण हे सगळं घालून घेणार आहे. बघू शकता या पद्धतीने इथे मी सगळं वाटण या पद्धतीने घालून घेते. आता हे वाटण घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे भाजीमध्ये. इथे बघू शकता या पद्धतीने वाटण मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता छान असं भाजीला टेस्ट आणि दाटसरपणा अजून यावं म्हणून इथे बघा 1 चमचा मी बेसन घेतलेला आहे, जास्त नाही, 1 चमचाच बेसन घालायचं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला पातळ असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आणि बेसन मिक्स करून पाण्यामध्ये यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि बेसन व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं भाजीमध्ये.
आता बेसन घातलेलं आहे, झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनटं छान असं. इथे बघू शकता छान असं बेसन घातल्यानंतर मी शिजवून घेतलेलं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये तेलाचा वापर अजिबात केलेला नाही, त्यासाठी आपण यामध्ये तडका करून घेणार आहे. त्यासाठी छोटी पळी मी तेल घातलेलं आहे तडका पॅनमध्ये आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा इथे मी जिरे घालणार आहे. जिरे घातलेले आहे, जिरे छान फुललेले आहेत. त्यामध्येच इथे 5 ते 6 लसणाचं तुकडे करून घेतलेले आहेत छोटे छोटे, ते घालून घ्यायचे. लसूण आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकता लसूण पण चांगला परतलेला आहे. त्यामध्ये पाव चमचा हिंग घातलेले आहे आणि त्यामध्ये पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. सगळं आपल्याला मिक्स करून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. लसूण आपल्याला चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. हे ते सगळं छान परतलेलं आहे. मी गॅस बंद करते आणि हे आपल्याला भाजीवर तडका घालून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय भाजीवर हा तडका मी घालून घेणार आहे. आपण याच्यामध्ये मीठ घातलेलं नाही. व्यवस्थित तडका मिक्स करायचा आणि सगळ्यात शेवटी मीठ घालायचं, म्हणजे भाजी शिजल्यानंतर कमी होते, आपल्याला मिठाचा अंदाज येतो, त्यामुळे जास्त मीठ घालायचं नाही. इथे बघा अंदाजनेच मीठ घालायचं. बघू शकताय चवीनुसार मी मीठ घालते आणि तडका आणि हे मीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला 2 ते 3 मिनटं बिना झाकण ठेवता असं शिजवून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय 2 ते 3 मिनटं छान असं शिजवून घेतलेलं आहे. आपली पालकची मस्त चविष्ट अशी भाजी तयार झालेली आहे. झटपट 5 मिनिटात ही भाजी बनते बघा, मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. एकदम चविष्ट लागते बघा, झणझणीत आणि चविष्ट भाजी. मी गॅस बंद करते. इथे बघू शकताय पालकची आपण एकदम गावरान पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने कमी साहित्यात तेवढीच चविष्ट झणझणीत अशी भाजी तयार केलेली आहे. नक्की एकदा या पद्धतीने तुम्ही पालकची भाजी नक्की बनवून बघा, तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. नक्की तुमची पण भाजी छानच होणार, नक्की करून बघा या पद्धतीने आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.